नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. चला तर एक महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. सर्वांचे स्वागत व्यक्त करून आजच्या बातमीला सुरुवात करतो आहे. आताची मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शन बाबत मोठी बातमी आले नवीन अपडेट, दिनांक 9 मे 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. बातमी आहे पेन्शन संदर्भात महत्वाची बातमी. बातमीमध्ये काय नमूद केले आहे, बातमीमध्ये काय मोठे आवाहन केले आहे आता सरकारला, चला तर पाहूया संदर्भात महत्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहोत. पेन्शन संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. या संदर्भात कर्मचारी संघटनेच्या वतीने महत्वपूर्ण परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर प्रसिद्धीपत्र या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे जाणून घ्या. सरकारी, निम सरकारी शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेल्या पत्रानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र व राज्य संबंधित राज्य सरकारे यांच्याकडून सरकारी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या संदर्भातील जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत सतत उदासीन धोरण अवलंबले जात आहे. शैक्षणिक धोरणाबाबत तर जणू काही एक अधिकारशाहीचा किंवा हुकुमशाहीचाच जन्म झाला आहे, कहर केला आहे या हुकुमशाहीने. म्हणून मित्रांनो, कर्मचारी व शिक्षकांचे अनेक प्रकारचे आर्थिक शोषण होत आहे. कामगार व इतर कायद्याबाबत कामगार, कर्मचारी, शिक्षक यांच्या हितास दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न सतत होत असल्याचे दिसून येत आहे. अशा प्रसंगी केंद्र तसेच राज्य सरकारच्या मनमानी कारभाराविरुद्ध निषेध करून विरोध दर्शवण्यासाठी देशातील कामगार संघटनांनी मंगळवारी दिनांक 20 मे 2025 रोजी देशव्यापी संपाची हाक दिली आहे. या संपात सहभागी होण्यासाठी सहभाग घेण्याकरता निम सरकारी शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी समन्वय समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्य कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे. आणि सर्व कर्मचाऱ्यांना आवाहन करण्यात येते की देशातील व महाराष्ट्र राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी देश व्यापी स्वरूपाच्या प्रश्न सोडवण्यासाठी दिनांक 20 मे 2025 रोजी मंगळवारी सर्वांनी संपात सामील होऊन आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी संप यशस्वी करावा. करिता ऍक्टिव्ह करिता सर्व संघटनांनी एकत्र येऊन कार्य करण्याचा निर्धार घेतला आहे असून त्यानुसार संपाची हाक दिली आहे. आणि आपण ही हाक आपल्या Active Education YouTube channel मार्फत या संघटनेचं स्वागत करून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.